पुण्यातील अनधिकृत बार नियम धाब्यावर बसवले जात असल्याचा दावा आमदार रवींद्र धंगेकर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे या प्रकरणी त्यांनी आज पुण्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात आंदोलन आहे सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांची कान उघाडणी केली महाराष्ट्रातील तरुणाच्या भवितव्याशी खेळू नका तुम्ही तरुणाला पोखरून काढत आहात हा ड्रग्ज कुठून सापडतो अजय तावरेंना ललित पाटील प्रकरणातच अटक झाली पाहिजे होती का त्यांना सोडलं जाते असा सवाल सुषमा अंधारेंनी केला तर पुण्यातील अनधिकृत पब बार आणि हॉटेलची यादीच धंगेकरांनी आणली होती या यादीत प्रत्येकावर कारवाई केल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात येत होता परंतु धंगेकर आणि अंधारे कारवाई झालीच नसल्यावर ठाम होते त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते आणि पोलिसांमध्ये बरीच बाचाबाची झाली तुम्ही काय स्वतःला शाने समजता का पुणे बसता गेलं पुन्हा तुम्ही लाच कशी वाटत काय म्हणते खोटे तुम्ही काय विधानसेवक पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझे मागे ललित पाटीलचं प्रकरण त्या वेळेला यादी वाचू द्याय ताई ताई यादी वाचू द्यादी वाचा वाचा परिस्थिती कॉलर आहे टू बी एच मोरा आहे मिलर आहे आणि अशा अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हफ्ते मिळतात तुमच्या वसुली नाव घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंट आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या खाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने इन्नोसेना दिल्या तर तुम्ही साधवले कशी हे पब चालले कसे आहे आणि या मध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आता आम्ही सरळ बोलतो ह्याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ नये पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नक्षणावर होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि तू मायक व्हिडिओ येत तुमच्याकडची तुम लोक पैसे घेतात ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता ग बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा दाई मोहनदादा त्याच्या वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी असली पाहिजे लेट नाईट द लुक द माफिया एक लाख रुपये एजंट चार्ज प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दि मोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुट्टो पाच हजार बानेर बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड नॉर्थ वॉर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमीदर धावा पन्नास हजार पाषाण टोनीदा धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टून्स पन्नास हजार यासोबतच हजारॉस्फियर साठ हजार रूड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे झोरो CO2 ટુ હોટેલ ભૂકંપ એક લાખ મહિના કોકો રિકો હોટેલ ભૂગાવતર હજાર રૂપે સ્મોકી બીચ હોટેલ ભૂકું પંચર હજાર રૂપિયા મહિના સરોવર હોટેલ ભૂગાવ એક લાખ મહિના